चला येऊ द्या लवकर लवकर जोड्या. लाईन क्लिअर आहे. सर्व जोडी मालकांना सूचना आहे, या ठिकाणी आलेल्या सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व बैल जोडी मालकांचं आमच्या हळदा नगरीच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आहे. चला आता आमचे जनरल गटाचा एकवीस हजार रुपयाचा पहिला क्रमांक आहे आणि ड गटाचा पंधरा हजार रुपयाचा क्रमांक आहे. आपण लवकर लवकर जोड्या सोडा. चला येऊ द्या लवकर लवकर जोड्या. आत्ताच या ठिकाणी आमच्या नाणेगावकरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. हा लक्ष एक्कावन्न एक
आलेल्या जोडी मालकांचा सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. जोड्या मालक वेळेचं भान असू द्या. आज मैदानाचा शेवटचा आणि फायनलचा दिवस आहे. आकाशवाणी दाखवण्यासाठी मैदानात उतरलेला जोड आहे कलंदर भैया नामगिरवाडीकरांच्या जोडीचं सुद्धा नुकताच या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. त्याबद्दल आलेल्या जोडी मालकांचं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. या मैदानामध्ये सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
बैल जोडी मालकांना सूचना आहे. गाडी टाकरी टिपरू पुराणा बिलकुल.
भरपूर असे या हळदा नगरीमध्ये भरपूर अशा गाड्या आलेल्या आहेत, भरपूर असे बैल आलेले आहेत लांब लांबून.
विनंती करतो आपण सर्वजण सहकार्य करा. सर्वजण नागर तासाच्या पाठीमागे होऊन जा. जोपर्यंत आपण मागे होणार नाही तोपर्यंत जोडी मालक सुद्धा जोडी सोडणार नाही, कारण तिकिटाची नुकसान करू नका. लांब लांबून लोक या ठिकाणी आलेले.